नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गुडविल्स मध्ये. आणि आज आपण समाजसुधारकाच्या सिरीज मधील जे पुढचे समाजसुधारक आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत, जे आहेत क्रांतिसिंह नाना पाटील. तर याच्याबद्दलची पहिली बेसिक इन्फॉर्मेशन अशी आहे की त्यांचा जन्म झाला तीन ऑगस्ट एकोणीसशे साली वाळवा येथे आणि त्यांचा मृत्यू झाला सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी वाळवा येथेच. त्यांचं पूर्ण नाव होतं रामचंद्र पिसाळ आणि त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर तलाठी या पदाचा पदभार स्वीकारला होता, म्हणजे त्यांनी नोकरी स्वीकारली होती. परंतु एकोणीसशे तीस साली त्यांनी म्हणजे तलाठी या पदाचा राजीनामा दिला आणि एकोणीसशे तीस साली त्यांनी सविनय कायदेभंग या चळवळीमध्ये सहभाग नोंदवला, जी की त्यांच्या करिअर मधली म्हणा किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रातली पहिली सामाजिक कार्याची सुरुवात होती. त्यांनी हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन या संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये ते भूमिगत होते. महात्मा गांधींनी पुकारलेले जे वैयक्तिक सत्याग्रह होता त्या वैयक्तिक सत्याग्रहात नानांनी तीन वेळा वैयक्तिक सत्याग्रह केला वाळवा या ठिकाणी, सॉरी दोन वेळा वैयक्तिक सत्याग्रह केला वाळवा या ठिकाणी. त्यानंतर सात मार्च एकोणीसशे एकतीस साली गांधी आणि आयर्विन करार झाला. या करारामध्ये जे काही देश प्रेमी होते किंवा जे काही या सगळ्या चळवळीमध्ये इन्व्हॉल्व असलेले लोक होते त्यांची त्यांची सोडवणूक झाली, परंतु नानांना मात्र याच्यामध्ये जेल झालेली होती. आपल्या देशाचा कारभार आपणच बघितला पाहिजे या विचाराने ते प्रेरित होते, त्याच्यामुळे त्यांनी प्रति सरकारची स्थापना केली होती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गुडविल्स मध्ये. आणि आज आपण समाजसुधारकाच्या सिरीज मधील जे पुढचे समाजसुधारक आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत, जे आहेत क्रांतिसिंह नाना पाटील. तर याच्याबद्दलची पहिली बेसिक इन्फॉर्मेशन अशी आहे की त्यांचा जन्म झाला तीन ऑगस्ट एकोणीसशे साली वाळवा येथे आणि त्यांचा मृत्यू झाला सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी वाळवा येथेच. त्यांचं पूर्ण नाव होतं रामचंद्र पिसाळ आणि त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर तलाठी या पदाचा पदभार स्वीकारला होता, म्हणजे त्यांनी नोकरी स्वीकारली होती. परंतु एकोणीसशे तीस साली त्यांनी म्हणजे तलाठी या पदाचा राजीनामा दिला आणि एकोणीसशे तीस साली त्यांनी सविनय कायदेभंग या चळवळीमध्ये सहभाग नोंदवला, जी की त्यांच्या करिअर मधली म्हणा किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रातली पहिली सामाजिक कार्याची सुरुवात होती. त्यांनी हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन या संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये ते भूमिगत होते. महात्मा गांधींनी पुकारलेले जे वैयक्तिक सत्याग्रह होता त्या वैयक्तिक सत्याग्रहात नानांनी तीन वेळा वैयक्तिक सत्याग्रह केला वाळवा या ठिकाणी, सॉरी दोन वेळा वैयक्तिक सत्याग्रह केला वाळवा या ठिकाणी. त्यानंतर सात मार्च एकोणीसशे एकतीस साली गांधी आणि आयर्विन करार झाला. या करारामध्ये जे काही देश प्रेमी होते किंवा जे काही या सगळ्या चळवळीमध्ये इन्व्हॉल्व असलेले लोक होते त्यांची त्यांची सोडवणूक झाली, परंतु नानांना मात्र याच्यामध्ये जेल झालेली होती. आपल्या देशाचा कारभार आपणच बघितला पाहिजे या विचाराने ते प्रेरित होते, त्याच्यामुळे त्यांनी प्रति सरकारची स्थापना केली होती. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी बारा कलमी कार्यक्रम राबवलेला होता, ज्याच्यामध्ये हे बारा प्रकारचे घटक समाविष्ट होते. ज्याच्यामध्ये होतं लोक न्यायालय, सैनिक व घटना, कर्ज निवारण, दारूबंदी, जमीनदारी व सावकारी बाबतचे प्रश्न, अन्नधान्य पुरवठा, कपडा, आरोग्य, शिक्षण, समाजाचे नैतिक पुनर्वसन, त्याचे प्रश्न, जातीयतेला मूठमाती आणि बाजार व्यवस्था. असा बारा कलमी कार्यक्रम होता तो क्रांतिसिंह नाना पाटील यांनी राबवलेला होता. त्यानंतर ब्रिटिशांची राज्यव्यवस्था नाकारून स्वतंत्र राज्याची स्थापना करायची, म्हणजे आपले जे काही राज्य आहे ते आपण चालू या संकल्पनेने प्रेरित असून त्यांनी प्रति सरकारची स्थापना केली होती. आणि त्यातूनच एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी सातारा येथे स्वतंत्र राज्याची स्थापना केली, जे होते प्रति सरकार किंवा पत्री सरकार. आता जे प्रति सरकार होतं त्याचे तीन पार्ट होते, तुफान सेना, लोकराज्य आणि न्यायव्यवस्था. आणि यामध्ये जी तुफान सेना होती त्याचे जे फील्ड मार्शल होते ते होते कुंडलचे जी डी लाड. तर याच्यामध्ये आपण जे काही प्रति सरकारबद्दल जे काही आपण पॉइंट्स बघितले त्याच्यामध्ये युद्धशाळा हे एक पॉइंट होता, जे की कुंडल येथे होते. आणि कुंडल येथे जी काही युद्धशाळा होती त्याची चौपदरी यंत्रणा होती, जी होती भूमिगत दल, तुफान दलाचे मध्यवर्ती नियंत्रण, फिरणी न्यायमंडळे आणि गावपंचायत कमिटी. अशा प्रकारे चौपदरी यंत्रणा होती युद्धशाळेची. त्यानंतर जे प्रति सरकार होतं तर त्या प्रति सरकारचा कालावधी होता एकोणीसशे त्रेचाळीस ते सेहेचाळीस आणि यामध्ये ते दोन जिल्ह्यामध्ये कार्यरत होतं, सातारा व सांगली, ज्याच्यामध्ये जवळजवळ पंधराशे गावामध्ये ह्या प्रति सरकारचा कारभार चालत होता. आता न्यायालयीन कामकाजासाठी म्हणजे आता थोडक्यात आता आजकालच्या आता आपल्या समाजामध्ये जसं न्यायव्यवस्था ही स्वतंत्र एक यंत्रणा आहे, तसं त्यावेळेस पण प्रति सरकारमध्ये न्यायालयीन कामकाजासाठी स्वतंत्र न्यायदान मंडळ होती. हे झालं प्रति सरकारबाबत. त्याच्यानंतर प्रति सरकारने जे काही सामाजिक कार्य केले तर त्या सामाजिक कार्याची सुरुवात त्यांनी केली प्रार्थना समाजासोबत, जी झाली एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. आणि प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाज या सगळ्या या दोन्ही समाजासोबत मिळून जे काही प्रति सरकारचे उद्देश होते किंवा त्यांचे जी काही बारा कलमी कार्यक्रम होता किंवा जे काही त्यांचे अं ज्या गोष्टीमध्ये त्यांना त्यांनी ठरवलेलं होतं की ह्या पूर्णपणे त्या सामाजिक कार्य कार्यक्षेत्रामध्ये काम करायचं, तर त्याच त्याच्याशीच संबंधित असे उपक्रम त्यांनी प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाज यांच्यासोबत राबवलेले होते. प्रार्थना समाजासोबत त्यांनी जे काही सामाजिक कार्य सुरू केलेले होते त्यासोबत त्यांनी सत्यशोधक समाजासोबत सुद्धा सामाजिक कार्याची सुरुवात केलेली होती, ज्याच्यामध्ये समाज विवाह आणि स्त्री शिक्षण यासारखे उपक्रम त्यांनी राबवलेले होते. जो बारा कलमी कार्यक्रम होता त्याच्यामध्ये स्त्री शिक्षण किंवा समाजाचे विविध घटक होते त्या सगळ्यांचा समावेश होता. त्याला त्याच आधारित किंवा त्याला पकडून नंतर त्यांनी या दोन्ही समाजासोबत सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केली होती, ज्याच्यामध्ये हे दोन उपक्रम त्यांनी राबवलेले होते. सव्वीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी शेतकरी कामगार पक्ष याची स्थापना केली, ज्याच्यामध्ये हे खालील लोकांचा समावेश होता, ज्याच्यामध्ये होते शंकरराव मोरे, केशवराव जेधे, भाऊसाहेब राऊत, तुळशीदास जाधव आणि माधव बागल. आता जसं त्यांच्या सामाजिक कार्याची सुरुवात झालेली होती त्याच त्याच प्रकारे त्यांची राजकीय कारकिर्दी कारकिर्दीची पण सुरुवात झाली, जी होती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षामधून झाली. परंतु नंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सोडून शेतकरी कामगार पक्ष यामध्ये प्रवेश केला. एकोणीसशे सत्तावन्न साली ते उत्तर साताऱ्याच्या सातारा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले आणि त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून ते बीड मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून आले. आणि यानंतर एक इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे संसदेत मराठीमध्ये भाषण करणारे ते पहिले खासदार होते. तर अशा प्रकारे आपण क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या बद्दल काही बेसिक मुद्दे, त्यांचे सामाजिक उपक्रम किंवा सामाजिक कारकीर्द, प्रति सरकार आणि त्यांची राजकीय कारकीर्द याबद्दलची डिटेल माहिती घेतलेली आहे. Thank you.